सुटला.
सुंदर अशा मैदानातील गट क्रमांक 1 सुटला. माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या संग्राम केसरी मैदानातला गट क्रमांक 1 पळतोय आणि 1 मध्ये एकच गाडी पळतोय. डावीला मानक्या आणि उजवीला बकासूर. सुंदर अशा गाडीचा तितका सुंदर जॉके बबलू ड्रायव्हर केळे मच्छिंद्र गडकर. येऊ द्या, चला अलाराम वाजवा. फक्त गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये लढत आहे. एक गाडी बाद झाली. इकडे 3 गाड्या पळतात, 3 गाड्या लढत चालू झाली. इकडे आड्याल वारवाडीकर आहेत, मध्ये रायगावकर आहेत आणि पड्याल सहोलीकर आहेत. लढत चालू आहे आड्याल मोन्यामध्ये आणि पड्याल मिट्टू मध्ये. अतिशय सुंदर अशी 2 गाड्यात लढत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा. वळवा मागा 3 वळवा आणि गाड्या सोडून येणार. बॅरिकेडच्या बाहेर यायचं, बॅरिकेडच्या बाहेर ना, बॅरिकेडच्या बाहेर यायचं, गाड्या सोडून येणार, बॅरिकेडच्या बाहेर नाही या.
मधनं चालणार. पलवान माग 3 वेळा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आली. ही गाडी बाद झाली, 2 गाड्या बाद झाल्या आणि 2 गाड्या लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? आड्याल नेवरीकर आहेत आणि पड्याल निंबूतकर आहेत. दोघा सुंदर अशी लढत आहे. आड्याल बबन आहे आणि पड्याल दिलीप आहे. दोघात अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली.
बघा आदत.
अहो असली बैलच आत घेऊन दिली नाही पाहिजेत.
अजून व्यसन पण नाही त्याला.
येऊ द्या, चला अलाराम वाजवा. 3, 4 आणि 5 मैदानात येऊ द्या. तर त्या गटाला अर्धा ते पाऊण तास लागतो. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये 3 गाड्या पळतायत आणि 3 गाड्या लढत चालू आहे.
4 पळतो या मैदानातला, 4 मध्ये लढत चालू आहे.
इकडं 2 ला वडगावकर आहेत, 3 ला उजनीकर आहेत आणि तिकडे पड्याला आंग्रेवाडी शिर्डीकर आहेत. अतिशय सुंदर.
शेवटला टाप कोणी टाकला? दुपलीकडे टिंबूचा होता. दोघात लढत झाली.
सोमा सोमात लढत झाली. या गाड्या सोडून येणार, बाहेर न पळत या, मधनं पळू नका.
वैभव कदंबाया पब्लिक कुठनं यायला लागले? मधनं बघा ना, मध्ये थांबा. अय मधनं पळणार, अय मधनं पळा दिला, बाहेर नाही या.
वळवा माग बापू, गाडी क्रमांक 5 वळवा. गाडी क्रमांक 5 मत
पंचायत किती इथं?
पंच यांचं एकानं या आणि यांचं मत ऐकून घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आली. 2 गाड्या पळतात, 2 गाड्यामध्ये लढत आहे. इकडे आड्याल पंधरीकर आहेत आणि पड्याल वडी रैबाकर आहेत. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. ज्या वेळानं कंड महाराष्ट्र गाजवला, भारत गाजवला, असा भारत. माग लगेच 6 वळवायचं.
गाड्या सोडून येणार या बाहेरनं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू झाली. 4 गाड्या पळतायत. इकडे 2 नंबरला खडकी करमाळा, 3 नंबरला मादळमोठी शुक्रा. अतिशय सुंदर
शिखरा आणि मॅगी करंडावर.
फक्त 5 मिनिटाचा अवधी आपल्याला 7, 8, 9 साठी. 10, 11, 12 गाड्या झुपायला लागल्या आणि 13, 14, 15 ऐका पंच आत्ताचा निकाल. येऊ द्या चला. 7, 8, 9 वाले गाड्या ताना, 7, 8, 9 वाले गाड्या ना, पटपट गाड्या ताणायच्या. गाडी क्रमांक 6 चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी VS jewellers Kadegaon, Shikhara fans club Ajalpa Patel Wagheri आणि 5 ला खोडजाई माता प्रसन्न किवळ राजमाची. हा गाडी क्रमांक या मैदानातला 18. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय सीमेला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ चालवला. सुंदर अशी अटी तटीची लढत आणि लढत झाली.
वळवा आठ वळवा, आठ वळवा, माग आठ वळवा, वळवा आठ वळवा. गाड्या सोडाय गेले, मधनं चालत येणार.